चला जय हिंद सर मित्रांनो. पोरांनो या ठिकाणी तुमचं कट ऑफ वेगवेगळं लागलेलं आहे. सविस्तर आपण पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला बघा लेक्चरला लाईक नक्की करा सर्वजण. आपण या अगोदर लेक्चर घेतलं होतं जे संपूर्ण रत्नागिरीच होतं. आता जिल्हा वाईज तुमचं सर्वांचं कट ऑफ वेगवेगळं लागलेलं आहे. गोंदियाला पाहिलं असेल तेच नाईन्टी टू लागलेले, म्हणजे या ठिकाणी कट ऑफ खूपच कमी लागलेले आहे. कमी म्हणजे कट ऑफ प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळं लागलेलं आहे. तिथं एकंदरीत जनरल ईडब्ल्यू एसच्या कट ऑफ मध्ये एस सी एस च्या कट ऑफ मध्ये फरक आहे. सविस्तर त्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर या ठिकाणी पहा. चला माझा आवाज येतो एकदा कमेंट करा, आवाज येतो एकदा कमेंट करा. ठीक आहे, चला एक सेकंद एक सेकंद. चला सुप्रिया, सिंधुदुर्ग कट ऑफ सांगा सर, हे घेतोय, सिंधुदुर्ग सुद्धा घेतोय. रत्नागिरी जिल्हा वाईज जे कट ऑफ आहे हे सर्व वेगवेगळं त्या ठिकाणी लागले. कसं लागलेलं आहे ते सविस्तर सांगतोय. ओके, एक सेकंद वेट करा. ठीक आहे, चला चला एक एक सेकंदात संपूर्ण घेतोय डिटेल. ओके चलो, ओके एक सेकंद. चलो बघा आता या ठिकाणी कमेंट केली तुम्ही रायगडचं. ठीक आहे, तर रायगडचं सुद्धा तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी कट ऑफ सांगतो. ठीक आहे, Z P okay done done done. एक सेकंद एक सेकंद. चलो बघा इथं तुमचं संपूर्ण जर पाहिलं तर जे तुम्हाला कट ऑफ कमी असं वाटतंय आलेलं ते सर्व मॅथ्स सायन्स वाल्यांचं आलेलं आहे. मॅथ्स सायन्स वाल्यांचं सर्वांचं जे कट ऑफ आहे ते कमी आलेले. बघा आता तुमचं या ठिकाणी रायगड रत्नागिरी मी घेतोय, सर्वांचंच घेतोय. एक सेकंद वेट करा. गोंदियाचा जर तुम्ही त्या ठिकाणी कट ऑफ पाहिला असेल गोंदिया, तर जनरलचं एकशे अकरा लागले, एन टी डी वाल्याचं अठ्ठ्याण्णव कट ऑफ आले, एन टी डी वाले अठ्ठ्याण्णव आले. बघा एक सेकंद, इथं एक सेकंदच वेट करा, मी शेअर करतो संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं ते कट ऑफ कसं आलेलं आहे डिटेल. एक सेकंद बघा आता हे कुठलं आहे, recommendation mark cut off Raigad. चला घेतोय मी रायगडवर येतोय आता, तर रायगडवरती येतोय. एक सेकंद मला वेट करा. बघा रायगडची आपण जी घेतलेली लिस्ट होती या ठिकाणी दाखवतो. एक सेकंद बघा रायगडची लिस्ट पाहण्या अगोदर तुम्ही जर इतर भरतीची तयारी करत असाल तर आरोग्य सेवक, आरोग्य सेवक कोणी तुमचे फ्रेंड असेल, मित्र असेल, भाऊ असेल, जे कोणी असेल ते, तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे. फक्त एकोणपन्नास रुपये फीस ठेवलेली आहे. शंभर टक्के हेच प्रश्न आले आणि याच्यातलेच प्रश्न आले. दहावीचं पाठ्यपुस्तक आहे भाग एक भाग दोन, त्याच्या बाहेरचा प्रश्न त्या ठिकाणी पोरांनो आलेला नाही, तर ते एकदा संपूर्ण घेऊन टाका. याची ऍपची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी दिलेली आहे. तुमचे कोणी तुम्ही नसताल, तुमचे कोणी असतील मित्र, तर सर्वांना शेअर नक्की त्या ठिकाणी करा. चला ओके, जाऊया आपल्या लिस्टवर. ठीक आहे, चला या आपली लिस्ट इथं.
आलोय आपण लिस्ट. कुठल्या रायगडवाले कमेंट केली होती, रायगड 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 वरचे बघा. आता इथं तुम्ही रत्नागिरीचा आणि रायगडमध्ये दोन्हीचा जर फरक थोडासा केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, काय तर बघा इथं दिसते का मार्क तुम्हाला, हे मार्क तुमचे ओपन जनरल वाल्यांचे, कोणाचे ते ओपन जनरलचे मार्क आहेत. मग इथं मार्कामध्ये थोडासा तफावत आहे बघा, इथं झाले शंभर दिलंय, रत्नागिरीला एकशे सात आहे, किती रत्नागिरीला एकशे सात आहे, रायगडमध्ये शंभरला ओपनचं कट ऑफ, टोटल व्हॅकन्सी एकशे साठ आहे. ठीक आहे, इथं त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तुम्ही एस सी वाल्यांचं चौऱ्याऐंशी ला आहे, तिकडं बहुतेक एस सी वाल्यांचं एक त्र्याहत्तर काहीतरी आहे, घेतोय नाही एकोणनव्वद आहे, तिकडे एस सीचं एकोणनव्वद आहे रत्नागिरीला, रायगडला चौऱ्याऐंशी. बघा पुढचं घेतोय, इथं जर पाहिलं तुम्ही विजय, विजय आहे इथं नव्वद मार्क आहे विजयवाल्यांना, हे मार्क आहे तुमचे टेटचे. आणि तिकडे जर पाहिलं तुम्ही रत्नागिरीला तर एकोणनव्वद नाईन्टी नाईन आहे, रत्नागिरीला नाईन्टी नाईन विजयवाल्याचं आलंय, इथं तुमचं नव्वद आलंय विजयवाल्यांचं. हे बघा कट ऑफ जे आहे ना तर पोरांनो थोडंसं वेगवेगळं लागलंय, जिल्ह्यावाईज जे कट ऑफ आहे ते वेगवेगळं लागलंय, तुमच्या सब्जेक्ट नुसार वेगवेगळं लागलंय, मॅथ सायन्स वालं वेगळं लागलंय, सायन्स आहे वेगळं, इंग्रजी मीडियमचं वेगळं लागलेलं आहे, तरी संपूर्ण त्याच्यामुळे जिल्ह्यावाईज जे कट ऑफ आहे ना हे सर्वांचं वेगवेगळं लागल्यामुळे थोडंसं मुलांना गोंधळ निर्माण झालाय, संभ्रम निर्माण झालाय की यार मला एवढे मार्क असून माझं झालं नाही, नेमकं झालं नाही का. संपूर्ण लिस्ट आहे ना एकदा चेक करून घ्या. त्याच्यानंतर इथं बघा, इथं काय दिलंय ईडब्ल्यू एस वाल्याचं दिलं, ईडब्ल्यू एस किती दिलंय सत्त्याण्णव मार्क दिले, नाईन्टी सेव्हन दिले. आता मग हे नाईन्टी सेव्हन एक ते पाचचा आहे का, का त्याच्या सहा ते आठ मध्ये तुमचं मॅथ सायन्स आहे का इंग्रजी माध्यमाचं आहे ईडब्ल्यू एस वाल्यांचं, हे महत्वाचं आहे. पोरांनो पोरं गोंधळात गेले तिथं लिस्ट ओपन करायला, अरे दुसरं दिसायलंय जनरल अरे एकशे एक, जनरल नव्याण्णव, जनरल शंभर, जनरल एकशे पाच, ईडब्ल्यू एस वाले वेगळंच कट ऑफ आहे, ह्या जिल्ह्यात गेलं वेगळंच कट ऑफ आहे, काय मेळ लागणार नाव तर त्या ठिकाणी दिसाना, ओटीपी आहे, ओटीपी त्या ठिकाणी सेंड होईना. पोरांनो बघा तुम्ही तुमचा याच्यात गेला तर ओटीपी सेंड होईना, का बरं ओटीपी सेंड होते ना, अरे सगळेच पोरं पडले ना त्या साईटवर, ते हँग झाले ना साईट, ओटीपी त्यामुळे शेअर, उद्या ओटीपी शेअर होईल. ज्यांचा कोणाचा ओटीपी शेअर होत नसेल, तुम्हाला दिसत नसेल प्रोफाईल मध्ये, हरकत नाही, उद्याच्या आहे तुमच्यासाठी, उद्या वेट करा, काळजी करू नका. सर माझं सिलेक्शन झालंय ओबीसी एकशे तेरा, गोरख सुतार welcome, तुमचं अगोदर सांगितलं एकशे तेराला होऊन जाईल. ठीक आहे, चला नक्की नक्की welcome तुमचं, अभिनंदन अभिनंदन. सुधाकर राठोड, दुसरा टप्पा होईल का, तर नक्की होईल, दुसरा टप्पा नक्की होईल, एक पंधरा जुलैच्या अगोदर दुसरा टप्पा असणार, काळजी करू नका. दुसरा दहा टक्के याच टेटवर भरणार आहे का सुप्रिया, याच टेटवर दहा टक्के तुमचा भरणार आहे आणि खूप झालं पंधरा एक वीस दिवसामध्ये प्रोसेस दहा टक्केची कंप्लीट होऊन जाईल.
सोशल सायन्स वाले काय करावं प्रियंका शहाणे, तेच तर प्रश्न पडलाय की सोशल सायन्स वाले का बोंब मारायचे का मग आता? तुम्ही जर मॅथ सायन्स आहे एवढ्या तुमची ही तिसरी टेट आहे, म्हणजे दोन टेटला तुम्ही मॅथ सायन्स वाले पोरं भरभर भरलेत, इंग्रजी मीडियम भरभर भरलेत आणि सोशल सायन्स वाले वाऱ्याला सोडल्यासारखे काम केले तुम्ही. आता सोशल सायन्स वाल्यांचा पत्ताच नाही इथं या लिस्टमध्ये. मग सोशल सायन्स वाले नुसती लिस्ट पाहिले, प्रत्येक लिस्ट पाहिले, त्यांचा काही मेळ लागेना, तर तसंच झालेलं आहे. त्यामुळे ऑगस्ट मध्ये जी दुसरी टेट येणार आहे तर आतापासून मॅथ सायन्सची तयारी करा. कमी मार्केट लागला नाही हरकत नाही, मॅथ सायन्स आता तयारी करा, टेट टीईटी द्या आणि टेट सुद्धा द्या पोरांनो. चला एस टी मॅथ सायन्स किती लागला सर? देतोय संपूर्ण, कमी लागला रे. मेरी जान मुंबईवाले खूप कमी लागलाय. चला एक कमेंट वाले ज्यांनी कमेंट केलं त्यांचं नाव येणार, काय मास्तरने सुरू केलं म्हणतात. एस टी मराठी माध्यमात एक ते पाच किती लागला भरलेलं दिसत नाही. बघा या ठिकाणी जर पाहिलं आपण ईडब्ल्यू एस घेतलंय, इथे ईडब्ल्यू एस नंतर डायरेक्ट झालं, संपला विषय संपला. तीनशे पंचवीस जागा होत्या, दोनशे सदतीस भरल्या आणि बाकीच्या रिक्त राहिल्या, त्यांना जागा भेटल्याच नाही. कुठलं हे? तर हे आहे तुमचं रायगडचं, दिसतंय का रायगडवाले? ओके, इथं त्यांनी कट ऑफ कुठं दिले, जनरलचं दिलंय, जनरलचं दिलंय, एस सीचं दिलंय, त्याच्यानंतर इथं विजयवाल्यांचं दिलंय, विजयवाल्यानंतर इथं तुम्हाला ईडब्ल्यू एस वाल्यांचं दिलंय सेम. मग इथं खाली तुमची लिस्ट दिलेली, संपूर्ण लिस्ट डिटेलमध्ये. ठीक आहे, इथं बघा मग ते सेम आपण जे पाहिलं ते मराठी टीचिंग मराठीतून करायची, पण काय सब्जेक्ट मॅथ आणि सायन्स, किती मार्क आहे एकशे तेरा. ठीक आहे, या प्रकारचे टोटल एक पाचशे तीन पेज आहेत या पीडीएफ मध्ये. किती पेज आहेत? कुठले? रायगडची पीडीएफ आहे. थोडस खाली येऊ आपण, बघूया नेमकं काय त्या ठिकाणी. Category wise detail, number of post converted and candidate eligible for recommendation with cut off mark phase one conversion round पंचवीस एक दोन हजार मराठी माध्यम. इथं काय दिले तुमचं शेड्यूल कास्ट दिलंय, म्हणजे एस सी दिलंय. इथं तुमचे मार्क दिले, टेट मार्क सत्याऐंशी वाला एस सी चा घेतलाय. कुठलं हे प्रायमरी लेवल एज्युकेशन मराठी माध्यमाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं बघा एक सर्व्हिसमॅनचं इथं ओपन, कारण ह्या रिक्त जागा ठेवल्यात, ह्या जागा रिक्त झाल्या त्यांना भेटले नाहीत. ठीक आहे, एस टी वाल्यांचं इथं एकाहत्तर लागले. त्याच्यानंतर इथं ओबीसी वाल्यांचं बघा एकशे चौदा लागले, बाकी नाही दिलं. ठीक आहे, पुढची दुसरी लिस्ट घेतो बघा, विदाउट इंटरव्ह्यू, संपूर्ण विदाउट इंटरव्ह्यूच आहे, पंचवीस आज आहे. कुठलं आहे? नाशिकचं आहे, नाशिक प्रायमरीचं दिलंय. नाशिक प्रायमरी बघा इथं मग तुमचं संपूर्ण जिल्ह्यावाईज जे कट ऑफ आहे वेगवेगळं. नाशिकचं किती दिलंय? एस सीचं सत्याऐंशी दिलंय, एस टीचं एकाहत्तर दिलंय आणि त्या ठिकाणी ओबीसी वाल्यांचे एकशे चौदा दिले. पुढचं घेतो थोडंसं का इथं, ठीक आहे, कुठलं हे संभाजीनगर, संभाजीनगरचं दिलं. एक मिनिट वर घेऊ द्या थोडंसं, संभाजीनगर असेल इथं कुठलं हे पण बघू द्या. संभाजीनगर, संभाजीनगर वर येऊ द्या. संभाजीनगरची किती लिस्ट आहे त्या ठिकाणी. Okay done. Sambhajinagar, Sambhajinagar, Sambhajinagar संपते कुठपर्यंत? संभाजीनगर अजून आहे, अजून आहे, घेऊया थोडं वरती घेऊया, कारण संभाजीनगरचं जिल्ह्यावाईज सर्वांचं मग इथं डिटेल तुमचं संपूर्ण जेवढे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याची तुमची लिस्ट इथे दिलेली आहे. ईडब्ल्यू एस सहा दीपक सहा ते आठ कट ऑफ किती आहे सर? बघा जिल्ह्यावाईज वेगवेगळं आहे दीपक, जिल्ह्यावाईज संपूर्ण तेच घ्यायला मी इथं टोटल घेतोय. जिल्ह्यावाईज जो प्रत्येकाचा जो कट ऑफ आहे तो वेगवेगळा आहे. कुठला आहे? संभाजीनगर, संभाजीनगर. चला थोडंसं वर अजून घेऊ द्या, लिस्ट खूप मोठी दिसते. इथं आला आला आला, एक सेकंद एक सेकंद, काय काय झालं आता इथे प्रॉब्लेम आलाय थोडासा. विदाउट इंटरव्ह्यू संभाजीनगर आलेला आहे. ठीक, चला इथं त्याची लिस्ट असेल डिटेल संभाजीनगरची ही लिस्ट बघा. कुठलं आहे? छत्रपती संभाजीनगरचं आहे. ओके, छत्रपती संभाजीनगर थोडस हा बघा इथं बघा तुमचं एस सी चं किती आलंय मेरिट, नाईन्टी टू आलंय. दिसतंय का? माझा आवाज येतोय की एकदा तुम्ही मला कमेंट करा, कारण थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. छत्रपती संभाजी येतो येतो येतो, करेक्ट करेक्ट, कोई बात नाही. अं, इथं ओबीसी बघा दिसतंय का? ओबीसी वाले एकशे आठ आले, ओबीसी एकशे आठ आले. इथं जर पाहिलं तुम्ही ओबीसी हे कुठलं आहे? भूकंपग्रस्त आहे, हे भूकंप आहे, हे भूकंपग्रस्त वाल्यांचं आहे सहासष्ट. त्याच्यानंतर इथं जर थोडस वर घेतलं आपण ईडब्ल्यू एस वाल्यांचं आलं इथं एकशे अकरा, रत्नागिरी एकशे सात, रायगड अजून कमी. ओके, इथं ईडब्ल्यू एस एकशे अकरा आले, संपले. संभाजीनगर आता दुसरा जिल्हा कुठला येईल इथं बघू द्या. हा कुठला आहे? जालना आहे, जालनाचं फेज एक जालना. ओके, चला जालना वगैरे संपूर्ण डिटेल तुमच्या कास्ट वाईज सुद्धा सांगतोय डिटेल सब या पीडीएफ मध्ये तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याचं टोटल जिल्हा वाईज कट ऑफ वेगवेगळे लागले. इंग्रजी माध्यम सुद्धा घेतोय, इंग्रजी सुद्धा घेतोय. बघा इथं दिसतंय तुम्हाला, इथं मीडियम दिलेला आहे, इथं मीडियम, इथं जिथं तुम्हाला इंग्रजी मीडियम दिसेल समजायचे ते इंग्रजी मीडियम वाल्याच आहे. इथं काय दिसतं मला? सोशल सायन्स, सोशल सायन्स दिसतं का? तर नाही, मॅथ सायन्स, मॅथ सायन्स दिसतं. मग मॅथ सायन्स वाल्याच कमी कट ऑफ लागलेले पोरांना मॅथ सायन्स. चला ओके, हँडिकॅपचं दिलं नाही इथं. हा एक सेकंड, कुठलं हे, एक सेकंद एक सेकंद, मराठी मीडियम जालना. चला थोडस वर घेऊ त्या जालनावाले कुठपर्यंत जालना, इथं आले जालना, ठीक आहे ठीक. हे बघा जालन्याचं कट ऑफ, जालना जनरल. मग इथं वर बघा काय जालना दिसतंय का? जालना इथं तुमचं जनरल दिसतंय का? इथं पोस्ट दिले बारा, इथं एकशे बारा लागले. बघा जालन्यामध्ये जनरल हे प्रायमरी लेवलचं दिलंय, प्रायमरी लेवल.
जालन्यामध्ये एकशे बारा कट ऑफ लागले. किती लागले? एकशे बारा कट ऑफ. तुम्ही प्रेफरन्स दिले त्याच्यानुसार तुमचं त्या ठिकाणी चान्सेस दिले त्यांनी बरं का. त्याच्यानंतर शहाण्णव कशाचे हे एस सी वाल्यांचं शहाण्णव लागले जालन्याला. त्याच्यानंतर एस टी वाल्यांचं एकाहत्तर लागले. आणि हे कुठले मार्क आहे तुमचे? टेटचे मार्क आहे. टेट टेट मध्ये पडलेले मार्क, त्याच्यानुसार तुमचं इथं कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर इथं ओबीसी वाले बघा दिसते का, ओबीसी एकशे सात मार्काला लागले. इथं एन टी बी वाल्याचं एकशे चौदा मार्क लागले जालन्यामध्ये. आता ज्या ज्या कास्टनुसार जागा इथं बघा ईडब्ल्यू एस वाल्यांचं किती लागले? एकशे दहा लागलेलं आहे. प्रत्येक इंग्रजी संपल्या का जागा? नाही नाही आहेत आहे समोर दाखवतो, घेतो जसं आहे तसं ओपन घेतो, काळजी करू नका. वरती चालू आहे आपण, किती पेजवर आहेत आपण सध्या? तीनशे पंच्याण्णव. जालना झालंय का? चला पुढचा जिल्हा कुठला आहे? हा परभणी दिसतोय का तुम्हाला इथं परभणी? ओके चला परभणी जिल्ह्यावर येऊ द्या. कुठपर्यंत गेला परभणी? परभणी परभणी परभणी, चलो परभणी आलं, परभणी करू. ओके परभणीमध्ये बघा इथं वरती दिसतंय का परभणी? ओके डन, परभणी संपूर्ण डन आहे. जनरल दिसतंय का? जनरल, जनरलचं परभणीला एकशे चौदा लागले. एस सी वाल्यांचं परभणीला शंभर लागले. त्याच्यानंतर इथं ओबीसी वाल्यांचं परभणीला सर्वात कमी लागले एकशे पाच. सर्वात कमी ओबीसीचं कुठं लागले? परभणी लागले एकशे पाच. त्याच्यानंतर इथं ईडब्ल्यू एस वाल्यांचं एकशे तेरा लागले. म्हणजे जिल्ह्यावाईज यांनी काय केलेलं आहे, जे कट ऑफची रेंज आहे ती वेगवेगळी ठेवलेली आहे. म्हणजे खूप त्या ठिकाणी हाय लागले, खूप त्या ठिकाणी कमी लागले. बघा इथं ईडब्ल्यू एस एकशे तेरा लागले, रत्नागिरीला ईडब्ल्यू चे एकशे सहा लागले. एकशे सहा कुठे, एकशे तेरा कुठे? म्हणजे या ठिकाणी जी पहिली लिस्ट लागली ती एकशे सतरा लागली होती. ठीक आहे, इथून ओपनचं तर एकंदरीत इथं दोन एक मार्काचा फरक आहे. म्हणजे जिल्ह्यावाईज तुमचं कट ऑफ वेगळं, परभणीला जे कट ऑफ आहे ते हाय गेलेलं आहे, सर्वच कास्टचं हाय गेलेलं आहे, जनरल सुद्धा त्या ठिकाणी गेलेलं आहे परभणी. त्याच्यानंतर हा जो जिल्हा पाहिला तुम्ही तर हा कुठला आहे? तर हा हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जर कट ऑफ पाहिलं एक सेकंद तर हे सुद्धा हाय दिले जाणार आहे. बघा पुराणो इथं जर पाहिलं बघा हेच जागा आहे तुमच्या E W S language Marathi language Marathi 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 एकशे तेवीस एकशे एकोणावीस. ठीक आहे, हिंगोलीवाला आलंय. हिंगोलीचा कट ऑफ बघा इथं दिसतंय का तुम्हाला हिंगोली जिल्हा? इथे बघा हे हिंगोली जिल्हा. ओके चला याचा कट ऑफ जर पाहिलं तुम्ही तर ओपनचं एस सीच दिलं, डायरेक्ट एस सीचं ओपन जागा नाही बहुतेक, इथे एकशे आठ लागले. एस सीचं किती लागले? एकशे आठ. त्याच्यानंतर ओबीसी वाल्यांचं लागलं एकशे सात, इथं कमी आलं ओबीसी. ईडब्ल्यू एस वाल्यांचं लागलं एकशे बारा. कुठं? हिंगोलीमध्ये एवढ्याच जागा, हिंगोलीची एवढ्याच जागा आहे. त्याच्यानंतर आहे तुमचा नांदेड जिल्हा, इथं बघा नांदेडचं आहे. चला सर, मुंबई महानगर परिषद नगरपालिका सहा ते आठ ला इंग्रजी मीडियमच्या जागा सर आहेत का? इंग्रजी माध्यमाच्या सहा ते आठच्या आहेत जागा, इंग्रजी माध्यम सहा ते आठ जागा आहेत.
चला सर, रयतच्या प्रेफरन्स रेड कलर दाखवत आहे, त्याचा अर्थ काय? तर थोडंसं तिथं अंजू माने रयतवर प्रॉब्लेम झालेला आहे, सांगतो मी तुम्हाला, घेतो, काळजी करू नका. ठीक आहे. हा कुठला जिल्हा आहे तिथं? नांदेड जिल्हा आहे. नांदेडचं बघा, म्हणजे जिल्ह्यावाईज तुम्ही संपूर्ण लिस्ट एकदा चेक करून घ्या, तुमची प्रोफाईल पण एकदा चेक करा. ओटीपी येत नसेल आज हरकत नाही, उद्याच्याला ओटीपी येईल सर्वांचा. ओटीपीचा प्रॉब्लेम असेल तर काही काळजी करू नका. नांदेड नांदेड, अरे नांदेडची लिस्ट, चला नांदेडला जागा जरा जास्त आहेत वाटतं बहुतेक. नांदेड नांदेड नांदेड, हे पण नांदेड, नांदेड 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 आले, नांदेडची लिस्ट आली. चलो इथे बघा नांदेडचं कट ऑफ आता पहा, या ठिकाणी जनरल नांदेडचं बघा पूर्ण इथे दिसतंय का नांदेड तुम्हाला? प्रायमरी मराठी माध्यम, मीडियम मराठी, आजचं डेट संपूर्ण डिटेल आजची. जनरल जनरल एकशे चौदा लागले, एस टी वाल्यांचं बासष्ट लागले, सर्वात कमी एस टीचं बासष्ट इथं नांदेडमध्ये. म्हणजे आतापर्यंत एस टीचं जे कट ऑफ आहे त्यापेक्षा त्यामध्ये नांदेडचं सर्वात कमी कट ऑफ बासष्ट, त्याच्यानंतर एस टीचं एकशे पाच, ओबीसी वाल्यांचं एकशे पाच लागले, इथं कमी लागलं ओबीसी. तर त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस बघा, इथं ईडब्ल्यू एस वाल्यांचं एकशे नऊ लागले, इथं लागले नांदेडला एकशे नऊ लागले. म्हणजे कट ऑफ जे लागले तुमचं जिल्ह्यावाईज लागलं वेगवेगळं, प्रत्येकाचं जिल्ह्याचं वेगवेगळं लागलं. आता कुठला जिल्हा आहे हा? हा आहे तुमचा यवतमाळ जिल्हा. बघा रेफरन्स नुसार तुमचे कट ऑफ त्या ठिकाणी बहुतेक लागलेले आहेत आणि तुमच्या माध्यमानुसार लागलेले. मॅन सायन्स वाल्यांचे कमी लागले, इंग्रजी वाल्यांचे कमी लागलेले आहे. सोशल सायन्स वाले बोंब मारत बसले, सोशल सायन्सची वाट लागली खरंच पोरांनो, सोशल सायन्स ही खरंच वाट लागली. यवतमाळचं, यवतमाळ बघा इथं जनरलचं लागलं एकशे आठ मार्क, त्याच्यानंतर इथं ईडब्ल्यू एस दिलंय एकशे सात मार्क, बस जनरल ईडब्ल्यू एस एवढेच यवतमाळ जागा होता. यवतमाळ नंतर कुठला जिल्हा आहे आता? चंद्रपूर वाल्यांचं बघा, चंद्रपूर कुठे गेलं चंद्रपूर, एक सेकंद, चंद्रपूर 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 हे बघून घ्या, पीडीएफ टाकतो मी. आपल्या गोविंद नवल सर नावाचा जो आपला टेलिग्रामचा ग्रुप बघा, कुठला ग्रुप आहे आपला टेलिग्रामचा? गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, Govind Naval, N A V L Naval sir टाका, हा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती आहे. तसंच आपलं ऍप आहे श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. श्री अकॅडमी हे आपलं ऍप आहे, सर्वजण डाउनलोड करा. कुठून डाउनलोड करायचं डिस्क्रिप्शन मध्ये लिंक ऑलरेडी दिली मी. ओके चला एक सेकंड, चला कमेंट करा काय करावं लागेल सर. घेतोय घेतोय सर्व घेतोय. एस जे वाले इंग्लिश सब्जेक्ट जागा आहेत का सर? आहेत आहेत. हाय एन टी सी साठी प्लीज काय करावं लागेल? घेतोय मी, सर्व घेतोय सर. रयतचा प्रेफरन्स रेड कलर दाखवत आहे, प्रॉब्लेम घेतोय. एकनाथ अंजू माने, एकनाथ पाटील घेतोय मी. दहा टक्के अपात्र होणार आहेत का? हो हो हो, एक सेकंद एक सेकंद.
दहा टक्केची रिक्त जे आहे ती लिस्ट लागणार आहे, जुलैमध्येच असणार आहे. कुठला जिल्हा आहे हा? हा जिल्हा आहे तुमचा चंद्रपूर. बघा चंद्रपूरचं मेरिट बघा इथं जनरलचं चंद्रपूरचं मेरिट लागलं एकशे तेरा मार्क, एस सी जनरलचं लागलं शहाऐंशी मार्क, ओबीसी जनरल लागले एकशे तेरा मार्क, दिसतंय का? त्याच्यानंतर इथं एन टी सी चं लागले एकशे चौदा मार्क, एन टी डी चं लागले एकशे अकरा मार्क, ई डब्ल्यू चं लागले एकशे बारा मार्क. म्हणजे एकंदरीत इथं एस सी चं जर सोडलं तर बाकी सर्वांचं मेरिट अकरा बारा तेरा चौदा सिरियल नुसार लागेल. अकरा बारा तेरा चौदा सिरियल एकदम सिरियल नुसार तुमचं लागेल. दहा टक्के एकनाथ पाटील जे अपात्र आहे ती लिस्ट लागणार आहे, काळजी करू नका, लिस्ट आहे. ओटीपी येत नाही वीरेंद्र काळे, ओटीपी येत नाही. आज ओटीपी येण्यासाठी प्रॉब्लेम सर्वांचे असणार आहेत. उद्या रेग्युलर तुमचा बघा सर्व मुलं आहेत जे CONVERTED राऊंडची वाट बघत होते, सर्वजण प्रत्येक जण आपल्या प्रोफाईल मध्ये चेक करते ओटीपी साठी. मग ओटीपी जाम झालेले आहे तर त्यामुळे येणं एक साहजिक आहे, ठीक आहे. नाही आला उद्याच्याला तुम्ही किंवा सकाळी लवकर करा, लवकर तुमचा ओटीपी तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका, ठीक आहे. ओटीपी येईल, अजिबात काळजी करू नका, ओटीपीचं टेन्शन घेऊ नका, असणार. मेल चेक करा एकदा, ठीक आहे. नाव सुद्धा चेक करा तुम्ही कुठल्या जिल्ह्यात, मार्कानुसार. हा कुठला जिल्हा आहे तिथं बघा, गडचिरोली आहे. कुठे गेला गडचिरोली? संपला का गडचिरोली? एकच जागा आहे का? एकच जागा आहे गडचिरोली, एक सर्व्हिसमॅन भेटला नाही तो पण. चला बघा अशा रिक्त जागा आहे, याच्या CONVERTED मध्ये सुद्धा रिक्त जागा आहेत, खूप मोठ्या प्रमाणात रिक्त जागा आहे CONVERTED मध्ये. चला गोंदिया, गोंदियाचं सुद्धा दाखवतो तुम्हाला. गोंदियावाले, गोंदिया ग्रॅज्युएट टीचर दोन नॉन भेटलं नाही का ग्रॅज्युएट टीचर गोंदियावाले? बघा इथं गोंदियाची लिस्ट दिली, जनरल नाही भेटलं, एक सर्व्हिसमॅन सुद्धा नाही, रिक्त जागा आहे. ओबीसी सुद्धा रिक्त जागा आहे, जनरल गोंदियावाले रिक्त जागा आहे. त्याच्यानंतर इथं आहे तुमचा गोंदिया, डिटेल गोंदिया, कुठे गेला गोंदिया? एक सेकंद, हा आहे तुमचा गोंदिया. ओके चला गोंदियाची लिस्ट कट ऑफ बघूया, कारण हे लिस्ट पाहिलं तर खूप वेळ लागणार. सर दहा टक्के मध्ये अंशकालीन जागा असणार आहेत का? अंशकालीन दहा याच्यामध्ये तुमच्या कन्व्हर्ट झाल्या आहेत, परंतु दहा टक्के मध्ये अंशकालीन जागा आहेत बघा पोरांनो. समांतरच्या सर्व दहा टक्के राहिलेल्या जागा, समांतर सर्व आरक्षण दहा टक्के मध्ये मिळणार आहे तुम्हाला, ठीक आहे. चला एक सेकंद बघा, गोंदिया, ओके डन. गोंदियाची लिस्ट बघा इथं, गोंदियामध्ये पाहिलं इथं गोंदिया दिसते तुम्हाला. जनरलचं लागले गोंदियाला एकशे अकरा मार्क, एस सीचं लागले पंच्याण्णव मार्काला, विजयचं लागले सर्वात कमी अठ्याहत्तर मार्क विजय गोंदिया. त्याच्यानंतर एन टी सीचं लागले एकशे तेरा मार्क, त्याच्यानंतर इथं बघा एन टी डीचं लागलंय अठ्ठ्याण्णव, सर्वात कमी एन टी डी इथंच लागले आणि ईडब्ल्यू एस लागले त्र्याण्णव मार्क. मग आता एखाद्या पोराला ईडब्ल्यू एस मध्ये जर शंभर मार्क आहेत, किती मार्क आहेत समजून घ्या की शंभर मार्क आहेत, तरी त्याचं झालं नाही, नेमकं काय कारण आहे? मग हे तुमचं मीडियम सायन्स आहे, मॅथ आहे, ठीक आहे, या मीडियममुळे थोडासा गोल झालेला आहे सर्वांचा. आणि जिल्हा वाईज वेगवेगळं कट ऑफ लागले तिथं सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर एकदा संपूर्ण सर्वजण एकदा चेक करून घ्या, ठीक आहे. तर इथं जिल्हा वाईज कट ऑफ वेगवेगळा. आता ही पीडीएफ आहे, ही पीडीएफ तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करा, गोविंद नवल. इथं तुम्हाला ही संपूर्ण पीडीएफ मिळून जाईल, प्रत्येक जिल्हा चेक करा. आणि तसंही मी तुम्हाला उद्या सकाळी डिटेल त्या ठिकाणी तुमच्या कास्ट वाईज कुठल्या कास्ट कुठल्या जिल्ह्याला किती लागले, कुठलं मीडियम माध्यम कुठलं आहे, मराठी माध्यमाचं लागले का, इंग्रजी माध्यमाचं लागले का, सोशल सायन्सचं किती लागलेलं आहे, मॅथ सायन्सचं किती लागलेलं आहे, सोशल सायन्सच्या जागाच नाहीत का, ते संपूर्ण डिटेल मी घेतो, काळजी करू नका. एस सी कट ऑफ घेतोय ना, पुन्हा संपूर्ण घेतोय, एस सीचं नाही सर्वांचाच कट ऑफ घेतोय, वन बाय वन संपूर्ण चालू आहे. आता हा जर जिल्हा म्हटला तुम्ही भंडारा जिल्हा आहे, बघा कुठला जिल्हा आहे, छोटा जिल्हा आहे भंडारा. इथं बघा भंडाऱ्याचं तुमचं जनरलचं मेरिट किती लागलं भंडाऱ्याला, एकशे चौदा लागलं. इथं ओबीसीच्या जागा होत्या एकशे तेवीस लागले. बघा आता किती लागले, एकच जागा एकशे तेवीस. जागा जिल्ह्यावाईज जागा कमी जास्त आहेत, त्यामुळे जिल्ह्यावाईज तुमचं कट ऑफ कमी जास्त लागले पोरांना. हे कुठलं आहे, भंडारा झालाय आपला, आता भंडारा घेतलाय. ओके, एक सेकंड, भंडारा, एक सेकंद एक सेकंद. चला हे कोणतंही बघा, category education officer primary Bhandara, भंडाऱ्याचं प्रायमरीच primary Bhandara. जनरलचं इथं लागले नव्वद मार्क, किती लागले, फक्त नव्वद मार्क लागले. त्याच्यानंतर इथं ओबीसी बघा एकशे सहा मार्क लागले ओबीसी, किती मार्क, एकशे सहा मार्क. इथं व्हीजेचं बघा त्र्याण्णव मार्काला लागले, कुठं आहे भंडारा. त्याच्यानंतर एन टी सी वाल्यांचं कमी लागले एकशे तीन लागले, एन टी डी वाल्याचे एकशे दोन लागले आणि ईडब्ल्यू एस वाल्याचं पंच्याऐंशीच मार्क लागला. आता मग हे कोणतं आहे, इथं तर मुलं प्रॉब्लेम मध्ये आले, मला तर मार्क जास्त आहे शंभर आहे, मग माझं कशामुळे झालं नाही, तर हेच मेन आहे. तर हे तुम्हाला सकाळी डिटेल संपूर्ण घेतोय, काळजी करू नका, डिटेल पूर्ण. इथं अनेक मुलं रेड कलर दाखवत आहे, तिथं थोडासा रयतचा प्रॉब्लेम आहे, याची आपल्या टेलिग्रामला डिटेल रयतची पीडीएफ टाकली मी, काय प्रॉब्लेम आहे तर गोविंद नवल सर नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे जॉईन करा एकदा, ठीक आहे. आणि उद्या सकाळी तुमच्यासोबत भेटतो मी संपूर्ण तुमची कास्ट वाईज प्रत्येक जिल्हा वाईज कट ऑफ कशाचं आलेलं आहे, कुठल्या मीडियमचं किती आलेलं आहे ते सुद्धा, ठीक आहे. आता ही संपूर्ण पीडीएफ टाकतो, एकदा वाचून घ्या आणि थांबतोय पोरांना. चला गुड नाईट सर्वांना, उशीर झालेला आहे, ठीक आहे, चलो.